Good morning. तर मी रेडी झाली आहे. आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि आज ओवसा आहे. ओवसा बोलतात की वौसा, तेच मला नाही माहीत. औसा, हां. आणि आज सगळे असते पूजा, काय माहीत, बघू. पहिला ओवसा आहे आणि बाहेर तयारी चालू आहे, दाखवते. लावली पण. जरा तुमचे पाय काढेल का? असे पाय काढा.
आवाज नाही का तुझा?
केवढं सगळं केलं आहे ना.
मला माहिती आहे, म्हणजे माझ्याकडे कर ना, माझ्याकडे कर ना.
मला नाही माहिती.
इकडे कर, माझ्याकडे मला दाखव.
काय करू? का? आणि हा कसा झालाय तयार? हो, मी केला.
<laughs> इथे कर, चल माझ्यासमोर.
मग काय झाला? परत परत मी काय बोलू? तू सांगतो ना इथं. असं नको कापून.
अरे हे काढलेलं आहे, काय कापायला कर.
पण ते असं खेच कसं दिसते बघ तर खरी. मला काय माहित. भटजी काकांनी 10 वाजताचा टाइम दिला होता, 12 वाजले, अजून नाही आले आणि झोप येते आहे. सकाळी लवकर उठले होतो ना. बघूया आता कधी येत आले. हो, येतो. हा, हो.
काय?
द्या इकडे. दुसरीच्या भरात आतला घेऊन येते. आणा. नाही हा? एक. हा, द्या. मयुरी बस.
मग चल बस. मोठी पण घ्यायची. त्यांचं झालं, त्यांना सांगायचं. एकट्यानंच घ्यायची.
ते काय तुम्हाला तिथे बोलले ना, ते ठेवायला येणारे कोण आहे? हा, बसा बसा. श्री. ओम. हा, श्री घे बाळा, धरा दोघांना हळद कुंकू लावा. कस्तुरी तिलकं, कस्तुरी तिलकं.
विठोबा दिसला पाहिजे पंढरपूरचा, नाही तर देवगडचे बापट वाडा पडेल. त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा
या इकडे इकडे या जरा.
देवा लक्ष्मी हात घ्या. महागणपती पूजनं करिष्ये सोडा. वक्रतुंड सोडा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ तन्वला निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तांबणा चार वेळा पाणी सोडा. पाद्यं स्नानं आचमनीयं शुद्धोदक स्नानांतर आचमनीयादिकं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. हे लावा गंध. विलेपनार्थे चंदनां समर्पयामि. गंध लावायचा सागर चंदन ह्या नारळाला. महागणपतये नमः असं नमस्कार करा. नमस्करोमि नमो सुंदराय सहस्रमूर्ती सहस्रपादा शिशुर्भावे घाला. सहस्रनामने असं नीट ठेवा. नाम नाही पुरुषाय धर्मे नमो नमः. देवदाभ्यो नमो नमः. असे जमिनीत हात ठेवा. भूम्यै नमो नमः. तांब्यावर आपापला उजव्या तांब्यावर उजवा हात ठेवा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी गंध लावा. दोघांनी आपल्या तांब्याला गंध लावा. हा करीत आहे गंधाक्षत विश्वास ठेवायचं. दीपनाशाय नमो नमः. फुल लावायचं. गंधाने घे. तू पिंजर लाव. गंधाक्षत पुष्पाने लाव. अस्मिन् देवताभ्यो नमो नमः. वरुणाय नमो नमः. तांदूळ तांदूळ अक्षदान समर्पयामि. गंधाक्षत पंटीचं काय ना हा पंटीचा आता विचारते घे.
ठीक आहे बंडी. मी घेऊ.
होय. ह्याला ठेव तात्पुरतं असं फिरव.
कसं करू?
हा वरचा सूप काढ. हा मी बघ ठेव. हो मग ओवारलं तू ओवारलं बंटी ओवारलं नाही तू ओवारलं. ठेव इथे. नमस्कार करा. गणपतीला करा नमस्कार. नमो विघ्न विनायक देव. चला ह्या ठेव. बंटी सूप ठेव.
एवढा वेळ फिरवता आता.
नाही, एक सूप आणि दोन सूप. धर बंटीच्या हातात दे.
पाय पडायचे.
पाया पडायचं ना, नमस्कार म्हणायचं. पाया पडणं म्हणजे काय? आता काय घालूचं ना घाल. हातात दे. हातात दे. काय ठेव.
बघा 100 रुपये.
ठेव, ठेव काय.
बघा, मी मोजत पण नाही.
हा?
मोबाईल मध्ये वाजले.
हा ठीक आहे.
ओके.
नमस्कार कर. हातात घेतलं म्हणजे येतं. आपण तिला आणतो, मग तिची पूजा करतो. अनुराधा आणि ज्येष्ठा, ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन असतं. म्हणजे आपल्या ह्या भागात मालवणी भाषेत वसा घेणे.
आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन आहे. आवाहन, पूजन आणि विसर्जन असं 3 दिवसाचं असतं. काही लोकांकडे उभी गौर असते, काही लोकांकडे ते भाजीचे डाम, देवकेळी वगैरे असे आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या रूढी वेगवेगळ्या. काही लोकांची उभी असते, काही लोकांची ती साधी गौर असते, काही लोकांची गौर गणपतीच्या पहिल्या दिवशी येते. रूढीप्रमाणे सगळं येतात. आपल्याकडे ह्या कोकणामध्ये अनुराधा, ज्येष्ठ आणि मूळ. अनुराधा नक्षत्रावर येणार ती. ज्येष्ठाला आज तिची पूजन आणि उद्या मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन करतो. वसा घेणे म्हणजे तो पूर्वंपर आलेली पद्धत आहे. जशी मंगळागौरीचं 5 वर्षाचं व्रत आहे, तसंच पुढे तुम्ही तो द्यायचा आहे. वसा घेणे म्हणजे तुमचा वेल विस्तार वाढवण्यासाठी तो गौरीचं व्रत आहे, ते करायचं असतं आणि ते पुढे चालू ठेवायचे आपल्या रूढी परंपरेनुसार.
कुठे चालले?
बाजारात जातोय. पाच घरी जायचं, ओवसा घेऊन. पाच सहा घरी जायचं.
मी ती चप्पल घातली तुम्ही खाली.
काय हिल हिल घालतात आई तसे? हा.
ती साडी खालून खराब नाही होत म्हणून ती सँडल उंची घातली. आता बस चालू शकते मी.
आणि तिकडे बघ, तिकडे बघ. हा नाही हसतं काय?
आता काय करू?
हा, झालं आता. हा, ठेव. तुझा हातात इथे ठेव, इथे ठेव. हे काय, हे आहे ना, टेबलावर ठेव ना. थांब. हे घे. टेबलावर. ताटावर ठेवायचं बरोबर, म्हणजे खालती ठेवायचं नाही.
शोधून शोधून काढेल.
म्हणजे आमच्याकडे पण जातं ना बाबू?
हम्म.
माका माका लवकर लगेच जातं ना.
इथं आतमध्ये ग्लव नाहीये.
म्हणजे कसा एक्सपिरियन्स?
बिग बिग बॉस सारखा टास्क आहे. किती वाजले?
4:30.
4:30 वाजले.
सकाळ.
कधीचे निघालेलो सकाळी ना बाजारात, सगळी सगळ्यांच्या घरी गेलो, मग घरी आलो, जेवलो. मग आता इथे वाडीत ना, वाडीत सगळ्यांच्या घरी अजून फिरतो आहे. त्याच्यानंतर आकेरीला जाणार. अजून तो तिथे आतमध्ये जायचं आहे ना.
हा, म्हणजे आपलंच घर आहे ते.
कोणाच्या घरी?
किती फिरायचंय बाबा, दमलो. हे बघा एवढं सगळं. आणि आमच्या घर अजून लई लांब आहे. कुठे दिसते? कुठेच नाही दिसत आहे.
<laughs>
एवढं चालायचं आहे आम्हाला लांब लांब पर्यंत. कैसा होगा रे बाबा.
वाट बघून चल, <laughs> नाहीतर मग राहा कोपऱ्यात डायरेक्ट.
तू हळूहळू क्रॉक्स घालून आली.
हे बघ, इथे काय दिसतच नाही. अगं इथे बीळ आहे, पाय घालशी बीळ
काय मी
मीन्स पाय गेल्यावर समजणार.
ओ मम्मा, म्हणजे खोला.
हा खोलला.
हाय हाय, इथून कसं चालायचं? काय प्रकार बाई, पाय चालायलाच नाही होत आहे, कसं चालायचं?
अजून घर तिकडे आहे, लांब आहे अजून. मस्त ना?
फायनली आम्ही निघालो आकेरीला जायला. 6 वाजले, कंटाळा आला. तू दमला?
म्हणून मी माझा ब्लॉग घेतला नाही.
दमला.
बघा
बघा,
बघा आमच्याकडे आणि लगीन कर.
पहिला वौसा होता ना, मग असाच होणार. आता जातो आकेरीला.
मयुरी मायरक पोचला बाबा एकदा.
पोचली.
हे बघा, त्या मयुरीचा आहे घर हा.
हस्तांतर. बस बस बस.
उशिरा झाले.
नाही, वेळ आहे अजून.
नरसिंह देवस्थान.
नमस्कार.
हं.
कोकणी हे करतात ना तुम्ही?
हो.
बघितले व्हिडिओ.
धन्यवाद धन्यवाद.
तर आता आम्ही आलोय प्रेरणाच्या घरी. चल आम्हाला पाया पडायला घेऊन जा.
हा
गाडी येते, तुमचा काय एवढं नाव आहे.
घाबरलो.
कोणाला तरी पाठवा ना यार, दोन तीन लोकांना तरी.
मग ह्याच काही जाव थंय असा ना पोटी. मयुरी नारळ भरपूर जमवला.
सगळीकडे फिरून आता इथे बाहेर जेवायला आलो आहे कुडाळला. भले मी काय.
राजला आधी दाखव. बापाला दिसत जेवण आलाय तो.
राज.
राज.
अशा पद्धतीने.